नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या पॉझिटिव्ह Affirmations या मालिकेमध्ये आपलं स्वागत. आजचा मंत्र आहे मी आनंदी आहे आणि माझा आनंद स्वतंत्र आहे. आज आपला आनंद कोणकोणत्या दैनंदिन गोष्टीवर अवलंबून आहे याचा थोडा विचार करूया. उदाहरणार्थ, मला सकाळी उठल्यावर लगेच चहा लागतो, तो नाही मिळाला तर <laughs> नवऱ्याने आंघोळीनंतर टॉवेल तसाच गादीवर टाकला. आज पण सासूबाईंनी किंवा सूनबाईंनी भाजी तिखट थोडं जास्त घातलं. जरा कुणी आपलं ऐकलं नाही, जरा कुणी आपल्याला तिरकं बोललं, आपल्या मुलाला परीक्षेत मार्क कमी मिळाले, मुलीला ताप आला, बरं नाही आहे, संध्याकाळी नवरा किंवा बायको घरी रागावूनच घरी परत आले की लगेच आपल्या आनंदाला खड्डा पडतो. बघा बरं, या सगळ्या परिस्थितीमध्ये आपले विचार थोडे अशा प्रकारे बदलता येत आहेत का? ठीक आहे, एखादा दिवस चहा नाही मिळाला उठल्या उठल्या लगेच, काही हरकत नाही. मी कुठे सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी करतो. विनीत तर रोजच टाकतो कॉटवर टॉवेल. एकाच जोकवर आपण नेहमी हसत नाही, एकाच गोष्टीवर रोज काय चिडायचं, जाऊ दे. नसेल राहिलं सासूबाईंच्या लक्षात, होतं असं. मलाही कुठे सगळ्या गोष्टी नेहमी लक्षात राहतात. मी कुठे सगळ्यांचं सगळं ऐकते, मग माझं सगळ्यांनी ऐकलंच पाहिजे असं का बरं मी वाटून घ्यावं? समोरचा काय तिरकं बोलतोय, कडू बोलतोय, त्याच्यावर माझा थोडीच काही कंट्रोल आहे. पण मी काय बोलायचं हे मी ठरवते आणि माझा आनंद जपला जाईल असं बोलणं मी नक्कीच निवडू शकते, बरोबर की नाही? ठीक आहे, तनया या परीक्षेत थोडेसे कमी मार्क मिळाले, पुढच्या परीक्षेत चांगले गुण मिळवण्यासाठी अभ्यास सुरू कर, बरोबर ना? मुलीला थोडं बरं नाही आहे, ठीक आहे, आता त्यासाठी मी टेन्शन घेऊन ती काही लवकर बरी होणार नाही आहे. पण मी जर स्थिर राहिले तर मी तिचं सगळं उत्तम करू शकते, बरोबर ना? तर संध्याकाळी ऑफिसमधनं विनीत रागावूनच घरी आलाय, ठीक आहे, त्याची चिडचिड होत असली तरी मी टेन्शन घ्यायची गरज नाही, मी तरीही शांत राहू शकते. आपला आनंद कोणत्या वस्तू, पदार्थ, घटना, संवाद, व्यक्ती यांच्यामुळे कमी होतो? आज थोडा यावर विचार करा. यादी केलीत तर बरं. <laughs> यादी बरीच मोठी आहे, हो ना?
हम्म. समोर काहीही प्रसंग चालू असो, या प्रसंगामध्ये आपला आनंद अबाधित आणि स्वतंत्र ठेवण्यासाठी आपण कसं वागलं, बोललं आणि चाललं पाहिजे याचा थोडा आज विचार करूया. स्वतःच्या आनंदाचे दिग्दर्शक स्वतः होऊया. स्वतःची पटकथा स्वतः रचूया. स्वतःचे संवाद स्वतः लिहूया. आपल्या आनंदाला आपणच ही जी कुलपं लावलेली आहेत ती एक एक आनंदाच्या किल्लीने उघडूया. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.